devendrafadnavis यांनी पराभव मान्य केला पाहिजे. विदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष पूर्णपणे सपाट साफ झालेला आहे. एक नागपूर आणि थोडंफार अकोला तिरंगी लढतीमध्ये जिंकलेलं सोडलं तर चंद्रपूरपासून वर्धा, गडचिरोली सर्वत्र सर्वत्र महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. फडणवीस हे विदर्भाचे अनडिस्प्युटेड लीडर होते असं म्हणत म्हणत होते लोक. महाराष्ट्रात त्यांच्याशिवाय पान हलणार नाही. महाराष्ट्राने त्यांचं झाडच उखडून फेकले. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की महाविकास आघाडीला थर्टी प्लस जागा मिळतील. आमचा तोच आकडा आहे. आम्ही काय अठ्ठेचाळीस जिंकू वगैरे काय म्हटलं नाही. आम्ही तीसपेक्षा जास्त जागा जिंकू, कारण आम्हाला माहीत होतं पाच सहा जागा हे चोरणार आहेत, चोऱ्या माऱ्या करणार आहेत, हे लांड्या लवाड्या करणार आहेत. काल दिसलं तुम्हाला मुंबईत. तर तेव्हा ही लढाई आमची ती जारी राहील. आम्ही केंद्रामध्ये जिंकलेलो आहोत. मी परत सांगतो, आम्ही जिंकलेलो आहोत. महाराष्ट्रात हाच फॉर्म्युला राहील महाविकास आघाडीचा आणि विधानसभेला आम्ही एकशे पंच्याऐंशी जागा जिंकतो आहोत. सगळ्यात आधी ते मान्य करा की तुम्ही देव नसून मनुष्य आहात आणि सामान्य मनुष्य आहात आणि या देशाच्या जनतेनं तुमचा पराभव केलेला आहे. तुम्हाला तुम्ही कोण आहात हे दाखवून जमिनीवर आणलेलं आहे. वाराणसीमध्ये आपण काशीपुत्र, गंगापुत्र, देवपुत्र आहात ना. आपल्याला तुमच्या काशीमध्ये जिंकण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला. दीड लाख मताने जिंकला. तुमच्यापेक्षा राहुल गांधी वायनाड आणि रायबरेलीतून चार चार लाखानं जिंकले, अमित शहा चार लाखानं जिंकले. तुम्ही मान्य करा की पराभव झालेला आहे. हा, आता मग तुम्ही एनडीए वरती बोला, बोला ना. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर भारतीय जनता पक्ष सरकार बनवू शकत नाही. हा पहिला पराभव.
चारशे पार
हा चारशे सोळा तीनशे पण झाले नाही. आणि ज्या जे त्यांना आकडे मिळाले आहेत त्यातल्या पंचवीस टक्के जागा या चोरलेल्या आहेत, बेईमानी करून मिळवलेल्या आहेत. जशी अमोल कीर्तीकरांची जागा मुंबईतली ही पूर्णपणे चोरी, पाकिटमारी, बेईमानी करून मिळवलेली आहे. संबंधित अधिकारी, रिटर्निंग ऑफिसर याला त्याचा जाब द्यावा लागेल. लक्षात घ्या, सरकार आमचं केंद्रात येणार
त्या अधिकाऱ्यांवर आरोप त्या अधिकाऱ्यांवर काही दिवसांपूर्वी आरोप देखील झाले होते, असेच आरोप त्या.
नक्कीच. आम्ही पाहू ना, विसरलेलो नाही आम्ही. एक जिंकलेली जागा दोन हजार सातशे मताने जागा जिंकली, रिकाउंटिंगमध्ये परत ती जागा जिंकली, तिसऱ्यांदा परत रिजेक्टेड पोस्टल बॅलेटवर तुम्ही ती जागा जर तुम्ही कोणाला देत असाल, या हा लोकशाहीचा आणि मतदारांचा अपमान आहे, हा अपराध आहे.